बुलढाणा चौदा हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी नायब तहसीलदार एसीबीच्या जाळ्यात बुलढाण्याच्या म्हणून कार्यरत असलेले कौतिकराव रावळकर यांनी माती वाहतूक करणारे वाहन कुठलीही कारवाई न करता सोडून देण्यासाठी चार हजार रुपये आणि यापुढे वाहनावर कारवाई करण्यात येऊ नये यासाठी दहा हजार रुपये असे एकूण चौदा हजार रुपयांच्या लाचेची मागणी करण्यात आली होती त्यावरून बुलढाणा जिल्हा लुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचला असता आरोपी कौतिकराव रावळकर यांना संशय आल्याने त्यांनी ही रक्कम स्वीकारली नाही मात्र त्यांनी लाचेची मागणी केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे आज रोजी आमी लाच मोताळा तहसील कार्यालय येथून निवासी नायब तहसीलदार श्री रावळकर यांना ताब्यात घेतलेला आहे त्यांनी आमच्याकडे अशी तक्रार प्राप्त झाली होती त्यांच्याविरोधात मातीची गाडी तर टिप्पर चालवण्यासाठी आणि सोडलेला टिप्पराचा मोबदला म्हणून चार हजार आणि महिन्याला एका गाडीचे दहा हजार असे चौदा हजार लाचमागणी होत असल्याबाबत तक्रार प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने आम्ही तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आ, श्री रावळकर निवासी आयुक्त तहसीलदार मोताळा यांची मोताळा तहसील कार्यालयात पडताळणी केली असता त्यांनी चौदा हजार रुपये लाच मागणी केली पडताळणीप्रमाणे परंतु पडताळणी दरम्यान त्यांना संशय आल्याने सापळा लावला असता दरम्यान त्यांना संशय आल्याने त्यांनी तक्रार यांच्याकडून लाच स्वीकारली नाही त्यामुळे आज रोजी त्यांना ताब्यात घेऊन मोताळा पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध बोराखडी पोलीस स्टेशन येते त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे त्यांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे मी बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असे आवाहन करते की आपल्या आपल्याला कुठल्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी त्यांच्या वतीने इतर खाजगी इसम यांनी शासकीय काम करण्यासाठी शासकीय फी शिवाय इतर कुठलाही मोबदला तो पैशाच्या अथवा वस्तूच्या स्वरूपात असेल तर त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क करावा त्यासाठी आमचा टोल फ्री